त्यामुळे माझं म्हणणं आहे की तुम्ही छोट्याशा जागेतून, छोट्याशा भांडवलातून एक मोठा व्यवसाय कोणीही,
महाराष्ट्रातले अगदी बेरोजगार तरुण असतील, घरात बसलेल्या महिला असतील किंवा रिटायर पर्सन असेल, अगदी त्या लोकांना आपण व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहित करतो.
हो.
एकंदरीत जर एखाद्याने ठरवलं की मला व्यवसाय सुरू करायचा आहे, तर त्यांनी कशा पद्धतीत केला पाहिजे?
महिला असतील किंवा कॉलेजची मुलं असतील किंवा रिटायर्ड पर्सन असतील, कोणी पण एक छोट्या व्यवसायातून, घरातून छोटा व्यवसाय चालू करून तुम्ही मोठ्या लेवलला नेऊ शकता.
हम्म. हम्म. अच्छा.
तो कसा न्यायचा तुम्हाला एक थोडंसं बेसिक कॉन्सेप्ट सांगतो त्याच्यामध्ये.
हम्म.
आज तुम्ही बघा, हॉटेल झाले, कॅन्टीन झालं किंवा हॉस्पिटल पण झाले, त्या ठिकाणी स्वतःची चपाती ती लोक बनवत नाहीत.
हम्म. अच्छा.
ते आज चपाती जी आहे ते आउटसोर्सच करतायत. तुम्ही कित्येक तरी हॉटेलला तुम्ही चपाती प्रोव्हाइड करू शकता, कित्येक तरी मेसला प्रोव्हाइड करू शकता, कित्येक तरी कॅन्टीनला, कित्येक तरी हॉस्पिटलला तुम्ही ह्या चपात्या प्रोव्हाइड करू शकता.
हम्म. अच्छा.
त्याच्यातून तुम्हाला खूप मोठा व्यवसाय चालू होऊ शकतो. आता तुम्ही बघा, याच्यात जी कॉस्ट आहे ना, एक ते दोन रुपये चपातीची कॉस्ट जाते.
हम्म. हम्म.
आज मार्केटला जवळजवळ चार पाच रुपये होलसेलमध्ये चपाती विकली जाते, मोठ्या साईजच्या अजून जास्त.
अच्छा.
आणि तिथून पुढे लोक जे एंड कस्टमरला विकतात त्या जवळजवळ दहा रुपयेपर्यंत त्यांची चपाती विक्री होते.
म्हणजे लोक उभा राहिले का त्याच्यामधून?
शंभर टक्के उभा पण राहिलेत. आणि आज त्या ठिकाणी त्यांचा जो व्यवसाय होता, दिवसाला तुम्हाला सांगतो, एक तरी व्यक्ती असा आहे की ज्याचं दिवसाचं प्रोडक्शन जे होतं.
हम्म. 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 नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रभरामध्ये व्यवसायाच्या शोधामध्ये फिरत असताना अनेक लोक आम्हाला अनेक टप्प्यावर भेटतात आणि व्यवसाय कुठला करावा असे अनेक प्रश्न आम्हाला विचारतात. त्यामध्ये अगदी गुंतवणुकीचा प्रश्न असतो, लोकेशनचा प्रश्न असतो आणि तुम्ही तयार केलेल्या प्रोडक्टला मागणी असण्याचा प्रश्न असतो. परंतु आम्ही असे व्यवसाय लोकांना सजेस्ट करतो की ज्याची बाराही महिने मागणी असली पाहिजे आणि अशाच प्रकारचा एक व्यवसाय आता आम्ही या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्याची बाराही महिने मागणी आहे. तर तुम्ही आता माझ्या समोर पाहत असाल ही चपाती मेकिंग मशीन आहे किंवा चपाती बनवण्याची मशीन आहे. विशेष म्हणजे तुमचे हॉटेल असतील, मेस असतील, हॉस्टेल असतील, जिथे जिथे अगदी लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे, जिथे तुम्हाला कर्मचारी वर्ग मिळत नाही, अशा ठिकाणी या मशीनचा उपयोग केला जातो. आणि आता जर मागील काही दिवसापासून पाहिलं तर व्यावसायिकदृष्ट्या या मशीनला एक वेगळं स्वरूप झालेलं आहे आणि याची मागणी देखील वाढत आहे. त्यामुळे आज हा व्यवसाय आम्ही डिटेलमध्ये समजून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या गावात, शहरात कुठेही हा व्यवसाय करण्यास मदत मिळेल. त्यामुळे आत्ता माझ्यासोबत आहेत उत्तम इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. एकंदरीत हा व्यवसाय जर तुम्हाला सुरुवात करायची म्हणलं तर त्यासाठी काय अडचणी असतात, काय आव्हानं असतात आणि अगदी सोप्या सोप्या पद्धतीत तुम्ही हा व्यवसाय कशा पद्धतीत सुरू करू शकता. सर, प्रथम आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी किरण काटकर. नमस्कार, मी अभिजित सावंत.
सर, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. जसं आता ही मशीन आपण पाहतोय, अगदी तुम्ही मला सांगितल्याप्रमाणे अगदी तुम्ही कमी गुंतवणुकीत घरच्या घरी अगदी तुम्ही राहतात त्या ठिकाणी कशा प्रकारे हा व्यवसाय सुरू करू शकता?
आज जर तुम्ही मशीनबद्दल किंवा व्यवसायाबद्दल वेगवेगळ्या जर बघितलं, आज फूड इंडस्ट्री एवढ्या ग्रोथ लेवलला आहे, म्हणजे फक्त आपल्या इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्येच नाही तर ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये फूड इंडस्ट्रीला मरण नाही आहे असं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर फूड इंडस्ट्रीमध्ये जर बघितलं तुम्ही, कॅन्टीन आहेत, मेस आहेत, हॉटेल आहेत, वेगवेगळ्या प्रकारे लोक आज फूडसाठी इकडं तिकडं जात असतात.
हम्म.
हॉटेल लाईनमध्ये किंवा बाकीच्या मेस कॅन्टीनला जर तुम्ही सगळ्यात मोठा प्रश्न जर बघितला तर भाजी बनवणं किंवा बाकी काही भात वगैरे बनवणं हे सगळ्या गोष्टी एकदम सोप्या आहेत. सगळ्यात मोठा इश्यू आजच्या तारखेला ना चपातीचा आहे. लक्षात घ्या, एक तरी काय होतं की चपात्या बनवणारी लोक ते जे लोक आहेत ह्या लोक लवकर भेटत नाहीत आणि ते स्किल लोक लागतात.
हम्म. हम्म.
लक्षात घ्या, कोणी ऐऱ्यागैऱ्यानं उठलं चपाती बनवाय घेतली तेवढी चपाती चांगली बनत नाही.
हम्म.
त्या हॉटेलचं एक रेप्युटेशन असतं. जशी चपाती काही लोकांचे काही हॉटेल असे आहेत सर पुण्यामध्ये की ते फक्त चपातीवरती रन करतात. लक्षात घ्या, बरेच वेळेला मी बघतो मेस किंवा कॅन्टीन सुद्धा आहेत, काही काही ज्या तर लग्नामध्ये सुद्धा आता चपात्याचा ट्रेंड आलेला आहे.
अच्छा. हम्म.
पण हे चपात्या जे बनवणारे जे लेडीज आहेत त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की ते टायमावरती तुम्हाला भेटत नाहीत.
हम्म, हम्म.
चपाती जर नसेल तर तुमचं जेवण पूर्ण होणार नाही.
नाही, बरोबर आहे.
तर त्या एक आम्ही त्याचा एक थोडंसं ज्यावेळेला मागावा घेतला त्यावेळेला आमच्या डोक्यात आलं की आपण एखादी चपाती मशीन लोकांना दिली तर त्याच्यातून कसं, मग त्याच्यामध्ये पण काही गोष्टी प्रॉब्लेम यायला चालू झालेले चपाती बनण्याचे वगैरे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना कसं आहे, हाताने मग तयार केलेली लाटलेली चपाती आवडायची किंवा घडीवाली चपाती, सेम त्यालाच तीच कॉन्सेप्ट उचलून महाराष्ट्रीयन चपाती लोकांना कशी देता येईल.
हम्म. अच्छा, महाराष्ट्रीयन चपाती. आता एक गैरसमज आहे लोकांचा किंवा समज म्हणा, मशीनची चपाती म्हणलं की तिला अगदी चव नसते किंवा ती फुगत नाही.
हा हा
आता मी या ठिकाणी पाहिलं तुमच्या मशीनची चपाती फुगते.
हा
आणि महाराष्ट्रीयन पद्धत म्हणजे नेमकं काय, वेगळे पण काय सांगता येईल तुम्हाला?
आता तुम्ही मार्केटला ना इतर बऱ्याचशाच मशीन आमच्या ह्या मशीन सारख्या सेम लोकांनी डुप्लिकेट मशीन्स बनवलेत, पण मग त्या कुठून राजस्थानवरून आण, कुठं गुजरातवरून आण, काही लोकांनी तर चायनावरून जाऊन पण आणायचा प्रयत्न, सेम चपाती मशीन प्रयत्न केला.
हम्म.
तुम्ही चपाती मशीन आणाल खरं, पण त्याच्यात जे महाराष्ट्रीयन चपाती जी काढायची कॉन्सेप्ट आहे ना ती लोकांना अजून पण जमत नाही.
हम्म, हम्म.
ह्याच्यात दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
अच्छा. हम्म.
एक तर ह्या मशीनमध्ये जे काही गोष्टी आपण चेंजेस केलेले आहेत लक्षात घ्या, त्याची प्लेट असेल, त्याचा कन्व्हेअर असेल, त्याची साईज असेल, त्याचा टायमर असेल, ह्या सगळ्यातून ती चपाती बनण्याला महाराष्ट्रीयन लोकांना जी लागते चवीची चपाती ती त्याच्यामध्ये बनवतो.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, आपण कंपनीकडून एक फॉर्म्युला देतो त्या व्यक्तीला की बाबा तुम्ही या फॉर्म्युलामध्ये वर्क करा, शंभर टक्के तुमचा कस्टमर सॅटिस्फाईड होईल, तुमची भाजी कशी का असेना पण चपातीमुळे त्या जेवणाला एकदम चव येणार.
हम्म. अच्छा, आता तुम्ही फॉर्म्युला जर सांगितलास तर अगदी चपाती बनवण्याची प्रोसेस काय सर?
चपाती बनवण्याची प्रोसेस जर बघितली तर सगळीकडे चपाती बनवण्याची प्रोसेस सेमच आहे की पहिला तुम्ही दळण धान्य दळतो आपण, दळून झाल्यावरती कणिक मळायचं, फ्लोअर मिक्सी असते, त्याच्यामध्ये तुम्ही फ्लोअर मिक्सी मध्ये तुम्ही तुमचं आटा पूर्णपणे मळता.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
मग त्याच्यात छोट्यापासून मोठ्यापर्यंत आता प्रत्येक व्हरायटीचे आलेले आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर आता त्याचे गोळे जे पाडायचे असतात ते गोळे पाडायचे सुद्धा आपण एक मशीन बनवलेले आहे.
हा, हा.
त्या मशीनचं वैशिष्ट्य काय असतं, बऱ्याच वेळेला तुम्ही हॉटेल मेस वगैरे हे जे फूड इंडस्ट्रीचं एक बजेट असतं की बाबा मला चपाती जर द्यायची तर चपातीची ते ग्रॅमवरती त्यांचं सगळं कॅल्क्युलेशन असतं.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मला तीस ग्रॅमचा गोळा द्यायचा, मला पस्तीस ग्रॅमची चपाती द्यायची, मला साठ ग्रॅमची चपाती द्यायची, त्या पद्धतीनं आपण त्या मशीनला सेट केले.
हा, हा.
म्हणजे की काही कॅन्टीन जर झाले कॉलेजचे वगैरे कॅन्टीन झाली, त्या ठिकाणी अनलिमिटेड जेवण असतं.
हम्म.
त्यांना साईजची मॅटर नसतो, त्यांचं म्हणणं फक्त पोट भरून जेवलं पाहिजे. पण काही ठिकाणी असं असतं की नाही, आम्ही तीनच चपात्या देणार आहे, त्यावेळेला मात्र त्यांना आपल्याला करेक्ट साईजमध्ये करेक्ट वजनामध्ये चपाती द्यायला लागते, जेणेकरून त्यांचं कॅल्क्युलेशन जे आर्थिक यस आर्थिक कॅल्क्युलेशन व्यवस्थित घडलं पाहिजे.
म्हणजे एक सारखी आणि एक समान. हम्म. हम्म.
आणि मशीनचं वैशिष्ट्य एक आपल्या असं होतं की जी चव तुम्हाला आज आहे, मशीनकडे जायचं बघा, ऑटोमेशनकडे जायचं रिझन दोन तीन वेगवेगळे कारण आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुम्ही बघितलं तर लोकांची असलेली मार्केटमध्ये कमतरता, की ह्या कामासाठी स्किल पर्सन भेटत नाहीयेत, वेळेवरती तुम्हाला लोक मिळणार नाहीत, त्यांचं बरेच काही गोष्टी असतात त्याला कारणीभूत, तर त्या गोष्टी आहेत.
कमतरता. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, ज्या वेळेला मॅन पॉवर चेंज होते, लक्षात घ्या, आज हे जर काम करतायत यांच्या जागी दुसरा माणूस काम करायला तर दोघांची पद्धत वेगळी आहे, ह्यांची चपाती लाटायची पद्धत कदाचित वेगळी असेल, त्यांची पद्धत वेगळी आहे.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळं कधी लहान चपाती होती, कधी मोठी होते, तर त्या मेसवाल्याचं त्या हॉटेलवाल्याचं कॅल्क्युलेशन पूर्णपणे बिघडून जातं.
हम्म.
आम्ही ह्या पण गोष्टीला बघितले की लोकांचे त्या कारणामुळे हॉटेल सुद्धा बंद झालेले बघितलेले.
बंद झाले. हम्म, हम्म.
तर ह्या मशीनचं एक वैशिष्ट्य काय होतं की हे जे तुम्हाला साईज जे आहे, आज जर समजा पस्तीस ग्रॅम जर आपण सेट करतोय, उद्या ही पस्तीस ग्रॅम वर्षानंतर पण चपाती आपली पस्तीस ते चाळीस साठ ग्रॅम जी पाहिजे सेट केलेली तीच, तिची चव, तिची वजन, तिचं साईज हे ॲक्युरेट येणार. म्हणून आमचं म्हणणं असतं की लोकांना तुम्ही ऑटोमेशन मध्ये चला.
चला, बरोबर.
येस,
आता दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे सर, आपला एकच उद्देश उद्देश आहे की महाराष्ट्रातले अगदी बेरोजगार तरुण असतील, घरात बसलेल्या महिला असतील किंवा रिटायर पर्सन असेल, अगदी त्या लोकांना आपण व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहित करतो.
हो,
एकंदरीत जर एखाद्याने ठरवलं की मला व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्यांनी कशा पद्धतीत केला पाहिजे? आता तुम्ही सांगितलं एकंदरीत मेस असतील, हॉटेल असतील, त्यांना तर ही मशीन लागणारच आहे कारण ती गरजेची आहे. कामगारांची उपलब्धता वेळेवर होत नाहीये.
नाही होत.
परंतु एखाद्याला फक्त चपात्या बनवून मार्केटमध्ये विकायचं तर त्यांनी कशा पद्धतीत तो व्यवसाय सुरू केला पाहिजे?
तुम्ही जर बघितलं तर महिला असतील किंवा कॉलेजची मुलं असतील किंवा रिटायर्ड पर्सन असतील, कुणी पण एक छोट्या व्यवसायातून घरातून छोटा व्यवसाय चालू करून तुम्ही मोठ्या लेवलला नेऊ शकता.
हम्म. हम्म. अच्छा.
तो कसा न्यायचा तुम्हाला एक थोडंसं बेसिक कॉन्सेप्ट सांगतो त्याच्यामध्ये.
हम्म.
आज तुम्ही बघा, हॉटेल झाले, कॅन्टीन झालं किंवा हॉस्पिटल पण झाले, त्या ठिकाणी स्वतःची चपाती ती लोक बनवत नाहीत, ते आज चपाती जी आहे ते आउटसोर्सच करतायत.
हम्म. अच्छा. हम्म.
तर त्या लोकांना तुम्ही चपात्या द्या ना. आज तुम्ही तुमच्या छोट्याशा घरातून जरी समजा एक छोटीशी आपली कुठली मशीन आपल्यातली लावली, एक मशीन लावली तर त्याच्यातून तासाला जवळजवळ हजार चपाती तुम्ही बनवू शकता.
हम्म, हम्म. हम्म.
हजार म्हणजे तुम्ही कित्येक तरी हॉटेलला तुम्ही चपाती प्रोव्हाइड करू शकता, कित्येक तरी मेसला प्रोव्हाइड करू शकता, कित्येक तरी कॅन्टीनला, कित्येक तरी हॉस्पिटलला तुम्ही ह्या चपात्या प्रोव्हाइड करू शकता.
हम्म. अच्छा.
त्याच्यातून तुम्हाला खूप मोठा व्यवसाय चालू होऊ शकतो. आता तुम्ही बघा, याच्यात जी कॉस्ट आहे ना, एक ते दोन रुपये चपातीची कॉस्ट जाते.
हम्म. हम्म.
आज मार्केटला जवळजवळ चार पाच रुपये होलसेलमध्ये चपाती विकली जाते, मोठ्या साईजच्या अजून जास्त.
अच्छा.
आणि तिथून पुढे लोक जे एंड कस्टमरला विकतात त्या जवळजवळ दहा रुपयेपर्यंत त्यांची चपाती विक्री होते. त्यामुळे माझं म्हणणं आहे की तुम्ही छोट्याशा जागेतून, छोट्याशा भांडवलातून एक मोठा व्यवसाय कोणीही करू शकते.
करू शकते. असे उदाहरणं तुमच्याकडे आता आहेत?
माझ्याकडं ह्याच्यातली जवळजवळ पाच पन्नास उदाहरण इझिली अवेलेबल आहेत आणि त्या लोकांना आम्ही स्वतःहून, म्हणजे काही लोक त्या ह्याच्याकडे जायला तयार नव्हते, त्यांना तर म्हणलं आम्ही तुम्ही ट्राय करा, शंभर टक्के आज तुम्हाला सांगतो त्यांची सक्सेसफुल स्टोरी तुम्हीच तुमच्या चॅनलमधून दाखवाल, एवढी माझी गॅरंटी.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे लोक उभा राहिले का त्याच्यामधून?
शंभर टक्के उभा पण राहिलेत. आणि आज त्या ठिकाणी त्यांचा जो व्यवसाय होता, दिवसाला तुम्हाला सांगतो एक तरी व्यक्ती असा आहे की ज्याचं दिवसाचं प्रोडक्शन जे होतं ते अडीचशे ते तीनशे चपात्यांचं, कारण ते मॅन पॉवर हँडलिंग खूप क्रिटिकल व्हायला लागलेलं, त्यांनी घरातून चालू केलेलं.
हम्म. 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 हम्म.
आज त्या माणसाकडे जवळजवळ पाच ते दहा हजार दिवसाचे चपाती सप्लाय त्याचा आहे.
हम्म. अच्छा.
हो
बरं, आता अशा आपल्याकडे किती प्रकारच्या मशीन आहेत? म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की अगदी घरगुती लेवलपासून आपण सुरुवात करू शकतो.
हो
एखादा व्यक्तीने ठरवलं की अगदी मला कमी गुंतवणुकीत सुरू करायचा व्यवसाय, कारण भांडवलाचा प्रश्न असतो, तर मला मशीनचे प्रकार सांगा, तुम्ही तुमच्याकडे किती येतात याच्यामध्ये?
हो. आपल्याकडे जर बेसिकली बघितलं तर सहा मशीनचे प्रकार आहेत.
हम्म.
एकदम छोट्यामध्ये जर बघितलं, काही लोकांचं म्हणणं असतं की आम्हाला पूर्णपणे फुल्ली ऑटोमॅटिक नको आहे, तर त्याच्या त्या केसमध्ये आपण काय करतो, त्यांना म्हणतो की आपण प्रेसिंग युनिट घ्या.
हम्म.
मग त्याच्यामध्ये तासाला पाचशे असू द्या, सातशे असू द्या, हजार असू द्या, हे तीन प्रकारचे प्रेसिंग युनिट आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला चपाती लाटून दिली जाते.
हम्म.
त्याच्यानंतर एक दुसरा प्रकार येतो की फुल्ली ऑटोमॅटिक, त्याच्यामध्ये तुमची चपाती लाटली पण जाते, चपाती भाजली पण जाते.
हम्म.
हे दोन्ही पण प्रकार आपल्याकडे आहेत. त्याचे टोटली सहा प्रकार चपाती मशीनचे येतात आपल्याकडे.
अच्छा, सहा प्रकारच्या मशीन आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो हो,
बरं, आता आता जर विचार केला तर देशामध्ये तुम्ही पूर्ण मशीन सप्लाय करतात, आता महाराष्ट्रामध्ये किती ठिकाणी तुम्ही केले तर?
येस. आता महाराष्ट्रात तुम्ही बघा तर आमच्या जवळजवळ चाळीस पन्नास टक्के मशीन तर पुण्यातच लागलेले आहेत.
हम्म.
त्याचबरोबर तुम्ही औरंगाबादला, संभाजीनगरला आपल्या जावा, त्याच्यानंतर अहिल्यानगरला जावा, सांगलीला जावा, साताऱ्याला आहे, कोल्हापूरला आहे.
हम्म, हम्म.
बऱ्याच आता आपण रिसेंटली युपी मध्ये प्रतापगड आहे त्या ठिकाणी सुद्धा एक मशीन लावलेली आहे, कानपूरला लावलेली आहे, त्याच्यानंतर गुजरात साईडला बघितलं तर सुरतला लावलेले आहे.
हम्म. बापरे. हम्म, हम्म.
पण आमचं एक असतं की तिकडचे जी पण लोक आहेत ना ती बऱ्यापैकी महाराष्ट्रीयन लोक आहेत ऍक्च्युली, कारण आपली एक कॉन्सेप्टच आहे की महाराष्ट्रीयन चपाती ज्याला पाहिजे आहे त्याची मशीन आपल्याला उत्तम इंडस्ट्रीमध्ये शंभर टक्के भेटणार.
हम्म, हम्म. आणखी एक महत्वाचा प्रश्न सर, मशीनचा फायदा एकच आहे की वेळेची बचत, कामगारांची बचत.
हा,
तर मला आता एक मशीन बद्दल सांगा थोडं की ही मशीन हँडल करण्यासाठी आपल्याला किती कामगारांची गरज आहे?
आज जर तुम्ही जर बघितलं तर मग आपली प्रेसिंग युनिट जे आहे, चपाती लाटायची मशीन जर ते आहे, ते एक व्यक्ती तो इझिली ऑपरेट करू शकतो. फुल्ली ऑटोमॅटिकला दोनच फक्त माणसं लागणार, दोन माणसं पूर्णपणे तुमचं हजार चपाती असू द्या, पाच हजार चपाती असू द्या, दोन व्यक्ती पूर्णपणे काढून देणार.
काढून देणार. बर,
येस, शंभर टक्के.
आता जर तुम्ही कॅल्क्युलेशन जर काढलं, हजार चपाती करायला आज जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ पाच ते सहा बायकांची गरज आहे. आज एक जर लेडीज बघितलं तर तीनशे चारशे रुपये दिवसाला घेते, तर तुम्ही ह्या कॅल्क्युलेशन बघितलं तर दिवसाचा तुमचा खर्च जो आहे ना तो अडीच ते तीन हजार रुपये खर्च आहे.
हम्म.
म्हणजे महिन्याला नव्वद हजार रुपये तुम्ही फक्त पगारवारी देताय.
हम्म, हम्म.
एंडला तुमच्याकडे झिरो रुपये शिल्लक आहे. मशीनचं तसं नाही, इतक्याच गुंतवणुकीत तुमची मशीन आहे अशी शिल्लक वर्षानुवर्ष तुम्ही वापरू शकता.
वा. आणि तुम्ही दुसरं एक सांगितलं होतं की उत्पन्नाचं गणित, आपल्या चपातीमधून अगदीचा कॉस्टिंग म्हणजे खर्च किती चपाती, एक चपाती बनवायला?
हा हा हो, एक चपाती जर लेबर सोडून जर तुम्ही बघितलं, सगळं मटेरियल, गॅस, मेंटेनन्स हे ते सगळ्या गोष्टी जर बघितलं तर एक दीड ते दोन रुपये, म्हणजे ऍक्च्युली एक दीड रुपये आपण काही ठिकाणी आपण जर जास्त बघितलं तर दीड ते दोन रुपये खर्च आहे जास्तीत जास्त.
हम्म.
ह्या पद्धतीने तुम्ही दिवसाच्या हजार, दोन हजार, पाच हजार चपात्या काढा ना, तुम्हाला मंथली नाही म्हटलं तर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला इन्कम चालू होणार.
बरोबर आहे, कारण दीड रुपये खर्च म्हणलं तर साधारण पाच रुपयाला सहा रुपयाला तर चपाती मार्केटमध्ये जातेच.
इझिली पाच रुपये तर इझिली चपाती होलसेलमध्ये विकली जाते आजच्या तारखेला.
अच्छा, आता जर एखाद्याला मशीन खरेदी करायची जर म्हटलं तर त्यांनी ऍड्रेस तुमचा किंवा लोकेशन काय आपलं?
हो. हा, त्यांना एखाद्याला कुणालाही जर व्यवसाय चालू करायचा असेल, चपाती मशीन लावायची असेल किंवा फूड इंडस्ट्रीज मधल्या कुठल्याही प्रकारची जर मशीन पाहिजे असेल तर तुम्ही उत्तम इंडस्ट्रीजला कधीही भेट देऊ शकता. उत्तम इंडस्ट्रीज जे आहे ते चिंचवडमध्येच आहे. आपल्या पुण्यामध्ये जे चिंचवड आहे त्याच ठिकाणी आहे. चिंचवडला तुम्ही आल्यानंतर कधीही या ठिकाणी कॉल करा. त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी येऊन डेमो, लाईव्ह डेमो वगैरे सगळ्या गोष्टी बघू शकता.
तर प्रेक्षकांनो, आपण महाराष्ट्रभरामध्ये व्यवसायाच्या शोधामध्ये फिरत असताना अनेक गुजरात असेल किंवा युपी असेल, दिल्ली असेल, तिकडले आपण मशीन भरपूर प्रमाणात पाहिल्या, परंतु अशा बऱ्याच तक्रारी येतात त्याच्यानंतर मशीन विकल्यानंतर ते सर्व्हिस असेल, अशा बऱ्याचशा तक्रारी असतात. आता हे जे आहेत आपले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत आणि स्वतःचं यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट इथं आहे, त्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची जर अडचण आली तर ते दिवस रात्र तुम्हाला धावून येतात. तर सर मला एक सांगा की आता तुमची सर्व्हिस पॉलिसी कशी आहे, म्हणजे मशीन सेल झाल्यानंतर त्यांना काय प्रॉब्लेम आले तर काय तुमच्याकडे सोल्युशन कशा प्रकारचं आहे?
आज बघा, आपण एवढ्या चांगल्या मशीन मार्केटला जे आपले आहे त्या अशा प्रकारच्या मशीन इतर लोक घेतात. लक्षात घ्या, मशीन घेणं हे खूप सोपं आहे, मशीन विकणं ही त्याच्यापेक्षाही सोपं आहे.
बरोबर आहे,
लक्षात घ्या, कारण लोकांची गरज आहे. पण त्या मशीनचा मेंटेनन्स करणं, त्याची सर्व्हिस करणं हे सगळ्यात गरजेच्या गोष्टी आहेत. कारण मशीन विकत असताना सुद्धा सगळ्या गोष्टी स्पष्ट क्लिअर सांगणं हे गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आज आपण दहा वर्ष झाला आज चिंचवडमध्ये काम करतोय, पुणे परिसरामध्ये काम करतोय. पुणे परिसरात दहा वर्ष काम करणं, लक्षात घ्या, हे एवढं सोपं नाहीये.
हम्म.
लोकांना तुम्हाला सर्व्हिस दिली पाहिजे व्यवस्थित, टायमावरती त्यांच्याकडे माणूस गेला पाहिजे. कारण उत्तम इंडस्ट्री फक्त वस्तू विकत नाही, माझ्याकडे सर्व्हिस पण तेवढ्या तत्परतेने दिली जाते.
अच्छा,
आणि आमचे एक बारकाईने काय गोष्ट असतं, जी वस्तू आपण विकतोय त्या वस्तूचा हर एक स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल असला पाहिजे, त्याच्यातलं नॉलेज आपल्याला असलं पाहिजे.
बरोबर आहे. हम्म.
हा एक आमचं एक वैशिष्ट्य आहे.
ओके, म्हणजे सर्व्हिस एकंदरीत तुम्ही त्यांना देताय व्यवस्थित.
एकदम छान पद्धतीने देतो. म्हणजे तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला आम्ही मशीन विकतो, आमचं चॅलेंज विकतानाच आम्ही सांगतो की तुमची चपाती निघेपर्यंत माझा माणूस तिथं उभा असेल.
हम्म. तर प्रेक्षकांनो, सरांनी आता आपल्याला या व्यवसायाबद्दल इत्थंभूत माहिती सांगितलेली आहे आणि विशेष म्हणजे तुमचे मेस असेल, हॉटेल असेल किंवा जास्त समूह ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी मशीन तर कामाला येणारच आहे, परंतु तुम्हाला व्यवसायाची अगदी वेगळ्या स्वरूपाने मांडणी करायची असेल तर तुम्ही फक्त ही चपाती बनवण्याचं एक युनिट तयार करून अगदी हॉटेलला, मेसला चपात्या सप्लाय करून एक स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. विशेष म्हणजे ही मशीन चालवण्यासाठी तुम्हाला कुठल्याही कौशल्याची आवश्यकता नाही. अगदी रिटायर पर्सन, हाऊसवाईफ, विद्यार्थी, विद्यार्थिनी कोणीही ही मशीन चालवू शकते. अशा प्रकारचे व्यवसाय गावगाड्यात, शहरात जर सुरू केले तर अगदी बेरोजगारी मात करून स्वतःच्या पायावर आपण नक्कीच उभा राहू शकतो. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर ही मशीन तुम्हाला खरेदी करायची असेल तर सरांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सरांच्या युनिटला नक्की भेट द्या आणि आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करा. थांबूयात मित्रांनो इथेच.